नमस्कार नांदेडकर, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये The Ultimate Nandedkar. आता आपण आलेलो आहे नगीना घाट या ठिकाणी. काल नांदेडमध्ये भरपूर रात्रभर पाऊस झालेला आहे आणि ढगफुटी झालेली आहे, त्यामुळे भरपूर जागी पूर परिस्थिती आलेली आहे. आता नगीना घाट पूलवर आपण आता गोदावरी नदीचं पूर परिस्थिती तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमात दाखवूया. व्हिडिओच्या माध्यमात तुम्ही पूर परिस्थिती पाहत आहात. खूप जणांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे, खूप जणांचं नुकसान पण झालेलं आहे. आणि डॉक्टर कर्डिले साहेब यांचं आवाहन आहे की बाबा शक्यतो प्रवास तुम्ही टाळाच, कारण की अत्यंत आवश्यक असेल तुम्हाला तेव्हाच घराच्या बाहेर पडा. नगीना घाट ब्रिजच्या जे खाली आहे गुरुद्वारा, त्या ठिकाणी आलेलो आहे. त्या ठिकाणाहून तुम्हाला परिस्थिती दाखवूया. आता हे व्हिडिओच्या माध्यमात तुम्ही पहा, इथं 60-70 पायऱ्या अजून खाली आहेत आणि पलीकडे नदी आहे, तर ते पाणी अलीकडे शिरलेलं आहे. तर तिथे व्हिडिओच्या माध्यमात तुम्ही पाहू शकता, झाडं वगैरे दिसत आहेत, त्याच्या पलीकडे ब्रिज आहे, ते तुम्हाला आता दिसू शकत नाही. तर आता पुराची पातळी एवढी वाढलेली आहे, पाण्याची पातळी सुद्धा, की वरपर्यंत पाणी आलेलं आहे. साठे चौकचा जे हिंगोली गेट ब्रिज आहे त्यावरती आहो, तर त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमात भरपूर पाणी भरलेलं आहे, रस्ता पाण्याखाली गेलेला आहे आणि लोक खूप अडचणीमधून येत आहेत तिथून रिस्क घेऊन. 100 खुले आहेत आणि हे पूर्ण मधला रस्ता पूर्ण पाण्याखाली गेलेला आहे. हे वसंतराव नाईक चौककडे जाणारा रस्ता आहे नांदेडकर. तर आता तुम्ही व्हिडिओच्या माध्यमात बघत आहात, भरपूर पाणी साचलेलं आहे. पूर्ण पूर परिस्थिती, लोक कसे पण जात आहेत, अवघडीतून अडचणीतून जात आहेत. कुठे 100 खुले असतील ते पण कोणाला ध्यान नाहीये, तर लोक एकदम रिस्क घेऊन बाहेर जात आहेत. हे मधला वसंतनगरचा रस्ता आहे, ते पूर्ण पण भरलेला आहे. नदीची पातळी एवढी वाढलेली आहे, खूप ठिकाणी लोक अडचणीमध्ये पण आहेत. कल्याणकर साहेब पण आलते देखरेख करायला, बघायला आलते की बाबा कुठं कुठं काय नुकसान झालेलं आहे. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पाहिलेलं आहे, भरपूर ठिकाणी असं नुकसान झालेलं आहे. त्यामुळे शक्यतो प्रवास टाळा आणि जेवढा आवश्यक असेल तुम्हाला तेव्हाच बाहेर निघा.